आज आपण माळशिरस या ठिकाणी आलेलो आहे, तर त्यातील शेतकऱ्यांनी आपलं केरनचं मार्गदर्शन या सीताफळासाठी घेतलं होतं. तर त्यांना खूप अशी जबरदस्त इथं सेटिंग मिळाली. मालासाठी क्वालिटी जबरदस्त आहे आणि <clears throat> झाडावरती सेटिंग पण इथं पाहू शकता तुम्ही. इकडून घ्या, झाडावरती पाहू शकता इथं कशा प्रकारची सेटिंग आहे. जवळजवळ 60-60 70-70 सेटिंग आहे. आणि आतापर्यंत हे शेतकऱ्यांनी, आपले शेतकरी सर आहेत आपले, हे शेतकरी बांधव, ह्यांनी आतापर्यंत जवळजवळ 2 वेळा हार्वेस्टिंग केलेलं आहे. एक 76 रुपये आणि एक 55 रुपयाने असे हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि आतापर्यंत 2.5 टन माल ह्यांनी ह्याच्यावरती काढलेला आहे. आणि अजून ते सांगतात की कमीत कमी 4 ते 5 टन माल निघेल. आणि 1 एकरच बाग आहे हा ह्यांचा, 1 एकरामध्ये. आणि त्यांनी टेक्नॉलॉजी किती रुपयाची वापरली सर तुम्ही?
खर्च 12,000 रुपये.
म्हणजे फक्त टेक्नॉलॉजी आपली किरण टेक्नॉलॉजी 12,000 रुपयाची वापरली. आणि त्याच्यामध्ये त्यांना मागच्या वर्षीपेक्षा किती ॲव्हरेज भेटलं?
मागच्या वर्षी 1.25 टन निघाला तुम्हाला माल.
1.25 टन निघाला होता. म्हणजे आणि ह्या महिन्यात 4 टन माल शिल्लक आहे.
आता 2.5 टन काढून सुद्धा 4 टन माल शिल्लक.
म्हणजे सर तुम्ही खूप समाधानी आहात.
खूप समाधान.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.